नमस्कार मंडळी, मी पद्मा, तुम्हा सर्वांच्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मंडळी, आज मी तुम्हाला मेथीचे पराठे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्याकरिता म-, मेथी स्वच्छ निवडून घेतली, अर्धा वाटी दही घेतले, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, पाच सहा हिरव्या मिरच्या, ओवा, जिरे, त्याचप्रमाणे पांढरे तीळ घेतले. चला तर मग जरा वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथी तीन चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली व ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे छोट्या छोट्या आकारात कट करून घेतली. बनवायला अगदी सोपी व लहान मुले सुद्धा आवडीने खातील अशी हेल्दी रेसिपी बनवणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण मेथीची भाजी बनवली तर मुले खात नाही, पण असं काहीतरी वेगळा पदार्थ बनवून दिला तर एकाऐवजी दोन पराठे खातील. सर्व मेथी कट करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरे, व ओवा घालून तसेच अर्धा इंच अद्रकचा तुकडा घालून त्याची स्मूथ बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. पेस्ट तयार करून झाल्यानंतर पुढील तयारी करूया. एका परातीमध्ये चिरलेली मेथी घालून घेतली, त्यात पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, तयार केलेला ठेचा, हळद, लाल तिखट, चिमूटभर हिंग पावडर सर्व घालून चांगले मिक्स करून घेतले. नंतर त्यात गव्हाचे पीठ लागेल तसे घातले व अर्धी वाटी दही घालून ते चांगले एकजीव करून घेतले. सर्व मिश्रण पहिले असे एकजीव करून झाल्यानंतर त्यात थोडे थोडे पाणी घालून त्याचा एक गोळा तयार करून घेतला. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे गोळा बनवून घेतला व दहा मिनिटांसाठी झाकून ठेवले. असे केल्याने पीठ स्मूथ बनते व पराठेही एकदम मऊसूद होतात. चला तर आता पराठे लाटायला सुरुवात करूया. ज्या पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले व कोरडे पीठ लावून त्याचे पराठे लाटून घेतले.
हे पराठे तुम्हाला हवे त्या आकारात किंवा छोटे किंवा मोठे बनवू शकता. मी मीडियम आकाराचे बनवून घेतले आहे. हे पराठे चवीला खूप सुंदर लागतात. पराठा लाटून झाल्यानंतर गॅसवर तवा ठेवला. तवा गरम झाल्यानंतर त्याला तेल लावून पराठा घातला व चांगला मीडियम आचेवर भाजून घेतला. अलटीपलटी करून भाजून घेतला. ज्या पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने पराठे सर्व पराठे तयार करून घेतले. हे पराठे लोणचा, चटणी तसेच दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी लहान मुले काहीही नसताना सुद्धा तसेच खाऊ शकतात. असे तयार होतात. चवीला सुंदर व टेस्टी बनतात. असेच सर्व पराठे तयार करून घेतले. अगदी हेल्दी असे पराठे तयार. असेच नवनवीन रेसिपी बघण्याकरिता अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.